धुळे शहरात दहशत माजवण्याच्या उद्देशाने चार तलवारी व एक चॉपर कब्जात बाळगणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा, धुळे यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे धुळे येथील पथकामार्फत समीर सलीम खाटीक, वय एकोणीस, अयान अयब मनियार, वय एकोणीस, राहणार शंभर फुटी रोड, अलेरा हायस्कूल जवळ, धुळे अशांना धुळे शहरात दहशत माजवण्याच्या उद्देशाने तलवारी व चॉपर कब्जात बाळगताना सोमय्या हॉल जवळ, शंभर फुटी रोड, धुळे येथून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे राहते करून चार तलवारी व एक चॉपर पंचांसमक्ष काढून दिल्याने त्यांच्या विरुद्ध चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथे आर्म ऍक्ट कलम चार अब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया झाली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रावण धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, head constable Pankaj Khairmode, head constable Prashant Chaudhari, police constable Harshal Chaudhari, Jagdish Suryavanshi, Mayur Patil अशांनी केली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज साठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.